मस्त बघा टर्न आहे. समोर डोंगर पहा किती मस्त आहे. वाव, आता मजाच वेगळी आहे यार राईडची. राईड करताना एवढं काही अनुभवायला भेटतं ना, म्हणजे काय वेगळीच मजा आहे. तुम्ही पण जर राईड करत असाल तुम्हाला माहितीच असेल, पण जर नसेल करत तर मी तर म्हणतो हे पहा, हे माझ्या व्हिडिओमधून पहा. इकडे शेती, इकडे डोंगर, नद्या, नाळे, वाव, मजा येते. आणि ह्या रोडवरती अजून एक गोष्ट मला खूप म्हणजे आवडली आणि खूप म्हणजे मनाला अशी भावते. आपले जे भाविक आहेत, जे आपले महाराष्ट्रातले भाविक, ज्यांची सगळ्यांची श्रद्धा आहे, ती लोक पायी पायी चाललेत. हे बघा परत पायी चाललेत लिटरली. नाशिक, त्र्यंबकेश्वर, शिर्डी आणि साईच्या पालखी, सगळ्या पालख्या ह्या लोक लिटरली म्हणजे चालत नेतात, नाचवत नेतात, गाजत नेतात. कोण करतं इतकं आपल्या महाराष्ट्रामध्ये? एवढं हे प्रेम पाहून किंवा ही श्रद्धा पाहून मन एकदम भावूक झालं. खूप ब्लेस फील करतो मी की मी आज ह्या रायडरवरती आलो आणि मी हे सगळं अनुभवतोय आणि मी ते पाहू शकतोय, मी ते बघू शकतोय. सो ही बघा, हे अजून एक आपल्या साई बाबांची पालखी चालली आहे. लोक त्यांची मंडळाची लोकही चालत चालली आहेत. आणि खरंच यार हे म्हणजे हॅट्स ऑफ यार या लोकांना, एवढं पायी चालतात. म्हणजे मुंबईवरून I think लालबागपासून ह्या पालख्या निघतात. लालबाग असू द्या, दादर, मला वाटतं प्रत्येक मुंबईच्या शहरामधून आपली लोक ही पायी चालत येतात आणि आपल्या भावना व्यक्त करतात आपल्या. म्हणजे खरंच कितीही लोक म्हणजे किती पॉवरफुल असते, त्यांच्याकडे किती शक्ती असेल. आणि ही शक्ती सर्व कोण देतो? तर देव देतो. म्हणजे खूप खूप यार एक वेगळंच पॉवर आहे यांच्याकडे. आणि मी बघतोय प्रत्येक वयाची माणसं आहेत, लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, मधल्या वयातली माणसं आहेत, म्हणजे आणि स्त्रिया पण आहेत, पुरुष पण आहेत. एवढं सगळं आपण विचारही करू शकत नाही. म्हणजे आपण ज्या बिझी लाईफमध्ये जगतो मुंबईमध्ये, आणि ही लोक त्या बिझी लाईफमधून वेळ काढतात आणि मला वाटतं एवढं सगळं करतात, हॅट्स ऑफ यार. आणि खरंच असं हे खरंच हे असं अनुभव येणं एक वेगळीच पॉवर आहे यांच्याकडे. पूर्ण रोडला आहेत, पूर्ण रोडपासून मला वाटतं पूर्ण कल्याण भिवंडीपासून ती लोक चालत दिसत आहेत मला. अजूनही बघतोय मी चालतायत चालतायत म्हणजे. आणि आणि असंख्य आहेत, असं नाही की फक्त एक पर्टिक्युलर ग्रुप आहे तोच चाललाय किंवा एक म्हणजे असंख्य असे लोक आहेत. खरंच हॅट्स ऑफ यार. सो राईडमध्ये हेच अनुभव घेतोय मी, पाहतोय. हे बघा, पाय दुखतायत, पाय वाकडे झालेत, पण काहीही फरक पडत नाही. वारकरी लोकांची वारी हीच एक प्रकार आहे, हा प्रकार आहे त्यातला. सो भारी आहे. तर आपण ऑलमोस्ट 200 किलोमीटरची राईड पूर्ण केली, याचा प्रवास केलेला आहे आपण पूर्ण. आता मी पोचलो आहे सिन्नरच्या पुढे आलो थोडा, घोटी मार्गे शिर्डीकडे. तिथून मग आपण पुढे छत्रपती संभाजीनगरला जाणार. 12:30 वाजून गेलेत आणि मला वाटतं मी फक्त छोटा ब्रेक घेतला, तो तेवढाच ब्रेक घेतला. आणि मध्ये खूप म्हणजे असं फोटो काढ, कॅमेरा घे, हे कर ते कर चालूच आहे. सो निवांत चाललं आहे आपलं, आपल्याला कुठे घाई नाही जायची, आपल्याला कुठे घाई नाही करायची, मस्त आपलं एन्जॉय करत राईड करायची आणि मस्त मजा येते. मी तो एन्जॉय करतो ही माझी राईड.
आता कुठेतरी जेवणासाठी थांबावे, आता भूक लागली, कारण का सकाळी निघताना I think सकाळी निघताना मी 2 केळी खाल्ली होती. सो सकाळी तर मला जास्त भूक लागत नाही. सो 2 केळी इनफ होती मला एवढ्या वेळासाठी. सो आता थांबूया कुठेतरी मस्त आणि काहीतरी जेवूया. शेती पहा, शेती दोन्ही बाजून. शिर्डी अजून 25 किलोमीटर दाखवत आहे, म्हणजे जाईल अजून 50 मिनटं जातील. काय करूया, शिर्डीलाच थांबूया काय? शिर्डीला थांबून जेवण करून मग आपण पुढचा प्रवास करूया असं मला वाटतंय, कारण का आता भूक लागली आहे. 25 अजून 1 किलोमीटर आहे शिर्डी, अजून 1 तास जाईल, 25 ला 1 तास जाईल अजून. रोड मस्त आहे, मक्खन एकदम मक्खन, मजा येते राईड करायला.
1 hour later.
तर आत्ता आपण घेतला लंच ब्रेक आणि ऑलमोस्ट 1:45 1:30 झालेत आणि भूक तर खूप लागली. मी मागवले शेव भाजी आणि बाजरीची भाकरी. खूप दिवस होतं मन होतं खायचं, मी आईलाही बोललो होतो पण काही झालं नाही. आणि फायनली शिर्डीला आलो, म्हणलं इकडची स्पेशल असते ह्या साईड, ह्या भागामध्ये ही भाजी स्पेशल असते. सो मग मी आता ती खातोय आणि याचा आनंद घेतो. सो जेवण झालेलं आहे आणि आता आपण डायरेक्ट भेटूया छत्रपती संभाजीनगरला, जिथे आपण स्टे केला आहे. Stay tune.
आणि फायनली आपण पोहोचलो आहोत आपल्या डेस्टिनेशनवरती, छत्रपती संभाजीनगर. आणि इथे मी स्टे केला आहे झोस्टेलमध्ये, Zostel Aurangabad. आणि इथे मी केली माझी bike park. Almost 8 to 9 hours आपण राईड करून आलो आहोत. सो आता रेस्ट करूया. त्याच्या अगोदर मी तुम्हाला प्रॉपर्टी दाखवतो. एंट्रीलाच त्यांनी मस्त असा औरंगाबाद सिटीचा मॅप ठेवला आहे आणि तिथे काय काय तुम्ही पाहू शकता, कोणते कोणते प्लेसेस एक्सप्लोअर करू शकता हे त्यांनी मेन्शन केलं तिथे. रिसेप्शन एरिया आणि हा कॉमन ॲक्टिव्हिटी एंगेजमेंट एरिया आहे. मस्त फ्रेम्स वगैरे प्रॉपर लावलेत, मस्त वाटतंय. TV बघायचं असेल तुम्ही TV बघू शकता, कॅरम खेळू शकता. ॲक्टिव्हिटीज एरिया, बाहेर बसून तुम्ही एकमेकांशी गप्पा मारू शकता. तुम्हाला मी दाखवतो माझा बेड. 107मध्ये 8 नंबर बेड मिळाला आहे मला. सो असं काही आहे इथे, टोटल 8 बेड आहेत. हा आहे 8 नंबर माझा बेड आणि बेडसोबत आपल्याला भेटतो आपला लॉकर. सो बेड वाईज तुम्हाला त्याच नंबरचा तुम्हाला लॉकर देण्यात येईल. तिथे आपण आपल्या बॅग्स ठेवू शकतो. पुढील 2 दिवस आपण इथे स्टे करणार आहोत आणि एक्सप्लोर करणार आहोत Chhatrapati Sambhajinagar. So stay tune and thank you so much for watching.